शक्ती भक्ती आणि श्रद्धेचे केंद्र ठरणाऱ्या शिवधाम उद्यानाचे महाशिवरात्रीला लोकार्पण नगरपरिषदेच्या माध्यमातून साकारण्यात येत असलेल्या शिवधाम उद्यानाच्या लोकार्पण उद्या बुधवारी महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर करण्यात येत असून तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे लोकार्पणाच्या निमित्ताने शिवभक्तांना उज्जैन येथील महाकाल मंदिरातील अभिषेक झालेले एक लाख रुद्राक्षांचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली शशिकांत शिंदे नवापूर गर्जना न्यूज खांडवारा शिवरात्रीच्या दिवशी शिव उद्यान धामचा लोकार्पण सोहळा आपण नंदनगरीच्या जनतेच्या साक्षीने पूर्ण करत आहोत संध्याकाळी सहा वाजेनंतर महादेवाच्या मूर्तीची आरती सर्वांच्या साक्षीने आरती करायची आहे ध्वज चढवायचा आहे आणि ज्यांनी एकोणावीसशे त्रेचाळीसमध्ये या बगीचाला तेवीसशे रुपये देणगी दिली होती त्या माणसाच्या पुतळ्याचंसुद्धा अनावरण आपल्याला करायचं आहे सत्तावीस तारखेला आपण मध्य प्रदेशमधून परमपूज्य पंडितजींना बोलवलं आहे आणि ते संध्याकाळी सहा वाजेनंतर पूजा अर्चा करतील शिवजीची त्याच्यानंतर भस्म आरती करतील असा तो कार्यक्रम आहे अठ्ठावीस तारखेला सकाळपासून रुद्राक्ष वाटप आहे अठ्ठावीस तारखेलाच भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमामध्ये नंदुरबार तालुक्याच्या नंदुरबार शहराच्या आणि जिल्ह्याच्या जनतेने मोठा सहभाग नोंदवावा अशी आम्ही सर्वांना विनंती करतो येणाऱ्या प्रत्येक भाविकाला एक रुद्राक्ष देण्याचा निर्णय घेतला आहे कितीही लोक आले तरी रुद्राक्ष दिले जातील आणि जर कुठले रुद्राक्ष तर परत दोन चार दिवसामध्येच मागून परत लोकांना जनतेपर्यंत रुद्राक्ष पोहोचवण्याचा मानस आमचा आहे जनतेने सहकार्य करावं जनतेने या आनंदोत्सवामध्ये सहभागी व्हावं अशी मी आग्राची विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र